परक्यांनाही आपलंसं करतील असे गोड शब्द असतात. परक्यांनाही आपलंसं करतील असे गोड शब्द असतात. शब्दांनाही गोडी पडावी असे गोड माणसं असतात. केवढं मोठं भाग्य असतं जेव्हा तीच माणसं आपली असतात. सन्माननीय व्यासपीठ, राजहंसाप्रमाणे दूध आणि पाणी वेगळे करणारे तज्ञ परीक्षक, सुज्ञ श्रोते हो, मी प्रथम आपल्या सर्वांना अभिवादन करते. आपण ज्या मातीत जन्माला आलो त्याच मातीत मुक्या जनावरांना पाणी पाजणारे संत नामदेव महाराज याच मातीतले. वृक्षवल्लींना सगळे सोयरे म्हणून रंजल्या गांजलेल्यांना आपले म्हणणारे संत तुकाराम महाराज याच मातीतले आणि सतत स्वच्छतेचे धडे देणारे संत गाडगे बाबा देखील याच मातीतले. ज्या थोर महात्म्यांनी शिवीधारक सत्य जाणलं, त्यांनी लोकांना एकत्र करून मानव धर्माची साथ घातली. संत ज्ञानेश्वरांनी प्रथम सुरू केली. त्यांनी लोकांना एकत्र करून पटवून दिलं की माणसाच्या जाती अनेक असल्या तरी मानव धर्म हा एकमेव धर्म आहे. आणि त्यांचीच प्रथा पुढे चालत असताना संत बहिणाबाई माणसातील स्वार्थ आणि लोभसपणा पाहून म्हणतात, मानसा मानसा तुझी नियत रे बेकार, मानसा मानसा तुझी नियत रे बेकार, तुझ्याहूनही बरं गोठ्यातलं जनावर. याच बहिणाबाईंच्या काव्यपंक्तीचा संदर्भ घेऊन मी कुमारी श्रुती शंकर वाघचौरे आपणासमोर विषय मांडतीये, मानसा मानसा कधी होशील माणूस. मंडळी, जगणं इतकं सुंदर आहे, अनुभव तुम्हाला येत जाईल. प्रयत्न करायला विसरू नका, मार्ग तुम्हाला सापडत जाईल. जीवन ही एक रंगभूमी आहे. जीवन म्हणजे तो दोन घडींचा डाव. जीवन म्हणजे तो संघर्ष. जीवनाच्या अशा कितीतरी व्याख्या थोर पुरुषांनी मांडल्यात. जीवन हा एक अनुभव प्रवाह आहे. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनाविषयीचे मत हे त्याच्या अनुभवावर अवलंबून असते. जीवन हा ऊन सावलीचा खेळ असतो. यात सतत सुख किंवा सतत दुःख क्वचितच पाहायला मिळते. एवढ्याशा आयुष्यात खूप काही हवं असतं, एवढ्याशा आयुष्यात खूप काही हवं असतं, पण हवं असतं तेच मिळत नसतं. हवं असतं ते मिळालं तरी खूप काही कमी असतं, कारण चांदण्यांनी भरून सुद्धा आपला आभाळ मात्र रिकामं असतं. माणसाने क्षुल्लक दुःखाने व्यक्त होऊन न बसता आंधळ्याचा डोळा व्हावं, लंगड्याचा पाय व्हावं, अनाथाचा पालक सुद्धा व्हावं. इतकंच नाही तर दुसऱ्यासाठी जगावं, जगावं आणि जगू द्यावं. जगता जगता जीवनाकडे पाहावं, जमेल तेवढे जाणावं, या जाणीवेचे गाणे गुणगुणत पुढे जात राहावं. माणसाकडे आचार शक्ती आहे, विचार शक्ती आहे, सद्बुद्धी आहे. एखाद्या आजाराप्रमाणे जीवनात प्रवेश करणाऱ्या खोटेडेपणालाही निपटून साधे व सरळ जीवन जगण्याचा प्रयत्न केला तर सत्यम शिवम सुंदरम हे जीवन धर्माचे रूप आपण सतत अनुभवत राहू शकतो. माणूस लाज जितक्या सहजतेने व्यक्त करतो तितक्याच सहजतेने प्रेमही व्यक्त करू शकला असता तर जगण्याला किती मजा आली असती रे. कारण माणसाच्या निम्म्या समस्या या व्यक्त केलेल्या रागामुळे आणि कधीच न व्यक्त केलेल्या प्रेमामुळे वाढतात. निर्णय चुकतात आयुष्यातले आणि आयुष्यच बदलते. प्रश्न कधी कधी कळत नाही आणि उत्तर मात्र चुकत जातं. सोडवतात वाटतं सुटत गेला गुंता आणि प्रत्येक वेळी वेगळीच गोष्ट बनत जाते. दाखवण्याला वाट माहीत नसते, चालणाऱ्याचे धैर्य मात्र अडकून जातं. वाटते तितक्या सोप्या नसतात काही गोष्टी. अनुभव म्हणजे काय हे तेव्हाच कळतं. माणूस खऱ्या अर्थाने माणूस केव्हा बनू शकेल तर असे मित्र बनवा जे कधी साथ सोडणार नाही, असे प्रेम करा ज्यात स्वार्थ असणार नाही, असे हृदय बनवा त्याला तडा जाणार नाही असे हास्य करा ज्यात रहस्य असणार नाही, असा स्पर्श करा ज्याने जखम होणार नाही आणि असे लोक बनवा जे वेळेला तुमची सावली आणि वेळेला तुमचा आरसा बनून राहतील. कारण सावली कधी साथ सोडत नाही आणि आरसा कधी खोटं बोलत नाही. माणसाविषयी बोलताना वपू काय म्हणतात की कुणी कसं दिसावं त्यापेक्षा कुणी कसं असावं याला महत्व आहे. हे शक्य नसेल तर कुणी कसं नसावं याला तरी नक्कीच महत्व आहे. स्वप्न पूर्ण झाले नाही तर रडायचं नसतं, रंग उडाले म्हणून चित्र फाडायचं नसतं, फक्त लक्षात ठेवायचं असतं की सगळंच काही आपलं नसतं. कदाचित आपल्या दुःखात दुसऱ्याचं सुख असतं. हव्या असलेल्या सगळ्याच गोष्टी माणसाला मिळत नाहीत, पण नको असलेल्याच गोष्टी माणसाला का हव्या असतात याचं उत्तर सुरेश भट्टांनी अगदी छान सांगितलंय. आयुष्य छान आहे, थोडं लहान आहे, रडतोस काय वेड्या, लढण्यात छान आहे. काट्यातही फुलांची झुलती कमान आहे, उचलून घ्यावा ते दुनिया दुकान आहे आणि जगणे निरंतर म्हणतो तो बेईमान आहे. पूर्वी विद्वान सर्वत्र पूज्यते असं म्हटलं जायचं, पण आज धनवान आणि सत्यवान म्हणण्याची परिस्थिती निर्माण झाली, कारण माणसाची ज्ञान लालसा आणि कष्ट करण्याची वृत्ती संपून केवळ धन लालसा आणि सत्तावीपासून वृत्ती निर्माण झाली. तेव्हाच तर माणसातला माणूस पण खऱ्या अर्थानं संपायला सुरुवात झाली. एका ठिकाणी अब्राहम लिंकन म्हणतात की दुष्ट माणसाच्या दुष्ट कृत्यांची फळे हे नेहमी सज्जन माणसांनाच भोगावी लागतात आणि आज आपण हेच अनुभवत आहोत. मनुष्याचा जन्म हा केवळ योग्य आणि योग्य कर्म करण्यासाठीच आहे असे सांगताना भगवान श्रीकृष्ण पाचव्या अध्यायात दुसऱ्या, तिसऱ्या आणि चौथ्या श्लोकात म्हणतात, संन्यासकलम योगस्य नित्य सग्राम भव सुकर्म संन्यास ततो कर्मो योगो विशेषते ने सत्य नित्य संन्यासी यो न दृष्टी नकाशती नित्य देवी महाभावो सुख धर्म प्रवचते साठ योग प्रतपालाः प्रतदंबिताः एकमप्यासिता बिंदते फल. परमार्थ माणूस संपत नाही तर प्रयत्न सोडतो तेव्हाच तो संपतो. म्हणून संकटाच्या प्रत्येक वेळी स्वतःला सांगत राहा की शर्यत अजून संपलेली नाही, कारण मी अजून जिंकलेलं नाही. छूले आसमान जमी की तलाश न कर, जीले जिंदगी खुशी की तलाश न कर, बदल जाएगी तकदीर खुद ही मेरे दोस्त, मुस्कुराना सीख ले वजह की तलाश न कर. मशहूर होना लेकिन मगरूर मत होना, छूले कदम कामयाबी के लेकिन अपनों से कभी दूर मत होना. जिंदगी में खूब मिल जाएगी दौलत और शोहरत, लेकिन अपने भी अपने होते ये बात कभी भूल मत जाना, ये बात कभी भूल मत जाना. आपण माझ्या शब्दरूपी सुमनांची उंजळ स्वीकारली त्याबद्दल सर्वांना पुन्हा धन्यवाद देते. व्यासपीठाची रजा घेते. जय हिंद, जय.